राधिका फाउंडेशन अंबड शाखेच्या वतीने महिलांच्या कर्तृत्वाचा गौरव करण्यासाठी अष्टपैलू रत्न अवॉर्ड सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात एकशे अकरा कर्तृत्ववान महिलांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून आमदार सीमाताई हिरे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हंडे, Global United Life Time Queen Namita Kohak तसेच मिसेस इंडिया दोन हजार चोवीस स्मिता आहिरे आदी मान्यवर उपस्थित होते. राधिका फाउंडेशनच्या संस्थापिका डॉक्टर चेतनाताई सेवक यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या सोहळ्यात महिलांच्या योगदानाची दखल घेतली गेली. संस्थेच्या अंबड शाखेच्या अध्यक्षा गायत्री लचके यांनी संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन केले. आमदार सीमाताई हिरे यांनी या महिलांच्या कार्याचा गौरव करताना सांगितले की या पुरस्कारामुळे महिलांना नवा आत्मविश्वास मिळेल आणि त्यांच्या कलेला प्रोत्साहन मिळेल. Global United Life Time Queen Namita Kohak यांनीही महिलांना प्रेरणादायी संदेश दिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उज्ज्वला चौधरी आणि अश्विनी नवले यांनी केले. संपूर्ण सोहळा उत्साहात पार पडला व उपस्थित महिलांनी राधिका फाउंडेशनचे आभार मानले. रोखठोक पोलीस टाइम न्यूज साठी नाशिक प्रतिनिधी सौ गायत्री लचके, संपादिका, रोखठोक रणरागिणी न्यूज, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.